नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. मी विकास राऊत, सफाळा अँगलर्स या चॅनलवर सर्व सबस्क्रायबर आणि व्ह्युअर्सचे स्वागत करतो. आज माझा वीक ऑफ आहे आणि मी बेट फिशिंगसाठी आलो आहे. ह्याच ठिकाणी मी स्पिनिंगला गेल्या महिन्यात बरेचसे मासे काढलेले आणि ते मी व्हिडिओ जे टाकले त्यांना तुम्ही चांगला प्रतिसाद दिला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आज बेट फिशिंग करणार आहोत. बेट फिशिंगसाठी आपण तीन रॉड लावले हे तो हे बघा, हे तीन रॉड आहेत आणि रिंग पण आणलेत. रिंग आपण टाकून ठेवले आहेत आधीच व्हिडिओ शूट करायच्या आधी. तर बघू बेट फिशिंगला आपल्याला काय लागतं. बेट फिशिंगसाठी आपण कोलबी आणली, दाखवतो तुम्हाला. तर ही बघा कोलबी, ही कोलबी आहे छोट्या साईजची. ही आपण बेट म्हणून वापरणार आहोत. तर बघूया आपण बेट फिशिंगला स्टार्ट करूया. आपल्या बेटवर काय काय हुकअप होतं व्हिडिओ तुम्हाला नक्की पाहायला मिळेल. व्हिडिओत कंटिन्यू राहा. तर मित्रांनो, सर्वात जुना आपला पहिला रॉड आहे आणि आपण असे दोन बेट लावलेत, दोन हुक लावलेत असे आणि असे दोन हुक लावून दोन बेट लावलेत. जुनीच मशीन आहे, बघूया आपण. तर मित्रांनो, हा सेकंड रॉड आहे आपला Shimano F X four thousand आणि पेन स्क्वॉड्रन. आपण बेट फिशिंगलाच वापरतो आज हा. आणि सेम आपण इकडे तसंच केलं आहे, दोन बेट लावलेत. तर बघूया आपल्याला काय हुकअप होतं ते. आणि हा आपला तिसरा रॉड आहे ओकुमाचा. ओकुमाचीच मशीन आहे आणि ओकुमाचा रॉड आहे. तर ह्याला पण सेम आपण केलं आहे, दोन बेट लावून ठेवलेत बघा. हा हा एक बेट आहे आणि हा दोन. तर आपण उडवूया ह्या साईडला. मस्त आता हवा पण आहे सुटलेली, पण आता पाऊस बंद झाला आणि ऊन आलं आहे. बघूया आपण, होप्स आहेत काय ना काहीतरी लागेल आपल्याला. मित्रांनो, हे बघा, आपण ह्या दोन रिंग उडवून ठेवलेल्या आहेत. हे बघा, या दोन रिंग अशा टाकल्यात उडवून. बघू आपण काय लागलं असेल तर तुम्हाला व्हिडिओत दाखवतो. मित्रांनो, मासा लागला आहे ह्या लाईनवर, पाहायला मिळेल तुम्हाला. हा बघा, रन मारेल.
मासा वर काढल्यावर तुम्हाला दाखवतो. हा बघा, हा बघा, हा बघा, तांब लागली आपल्याला. चांगल्या साईजची तांब आहे. ही बघा तांब, ही बघा मित्रांनो, तांब लागली आहे. मस्त साईज आहे, दिसत असेल तुम्हाला व्हिडिओमध्ये. ही बघा, वर काढल्यावर तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, ही बघा तांब लागली आपल्याला पहिलीच बेट फिशिंगला. मस्त साईज आहे. बेट फिशिंगची पावसाळ्यातील पहिली तांब, एक नंबर काम, मस्त. मित्रांनो, एक शिंगाडा लागला आपल्याला लगेचच. ज्या आपल्याला बे ज्या आपण ही हिरवी जी आहे आपली रिंग, ह्याच्यावर तांब काढली त्याच्यावरच आपल्याला शिंगाडा लागलाय. बघूया, इथं शिंगाडा शिंगाड्याला अनहुक करतोय. मित्रांनो, एक फुग्गा मासा लागलाय, बफर फिश म्हणतात त्याला बहुतेक. हा बघा, जो पाण्याबाहेर काढल्यावर फुगतो. हा बघा, आता याला सोडवायचा कसा हा मोठा प्रश्न आहे. रॉडवर लागलाय, ट्राय करू याला सोडवायला. तोपर्यंत हे दुसरे रॉड आपण बघूया दोन, ह्याला काय भेटतंय का. मित्रांनो बघा, रॉड फिशिंगला आपल्याला मासा लागलेला आहे, तुम्हाला पाहायला मिळेल. हा बघा मासा, हा बघा आपला रॉड आहे पेन्स कॉर्नर, आणि त्याच्यावर माझ्या अंदाजे शिंगाडा आहे, कॅटफिश आहे. ही बघा कॅटफिश लागली आहे. हे बघा, आपण याला वर घेऊया. हे बघा कॅटफिश साईज चांगली आहे, मस्त साईज आहे. परत आपण टाकूया, बघूया आपल्याला काय काय भेटतं. हवा भरपूर आहे, हवा जर कमी झाली तर आपल्याला कदाचित मासे लागण्याचे चान्सेस आहेत. बघूया. मित्रांनो, मासा लागला आपल्याला ह्या जुन्या रॉडवर. हा बघा, तुम्हाला दिसेल की नाही माहिती नाही, रन मारतोय कंटिन्यू, माझं लक्ष नव्हतं ॲक्च्युली. बघूया, तुम्हाला दाखवायचा प्रयत्न तर करेल नक्कीच. काय माहिती नाही, तांब आहे बहुतेक, नाही वेगळाच काहीतरी मासा आहे. हा बघा, हा बघा, वर काढून दाखवतो तुम्हाला. चला, हो बघा मासा काय रन मारतोय काय माहिती नाही, कंटिन्यू रन मारतोय. हा बघा, शिंगाडाच आहे वाटतं, कॅटफिश. मोठ्या साईजचा शिंगाडा आहे का वेगळा मासा काय कळतच नाही, कंटिन्यू रन मारतोय बघा. हा बघा, हा बघा, हा बघा, हाच तो मगाच आता जो आपण पाहिला तोच हा मोठा शिंगाडा आहे. मस्त साईज आहे, एक फुटा एवढा शिंगाडा आहे हा. हा बघा, शूजपेक्षाही मोठा शिंगाडा आहे, मस्त.
मित्रांनो, आपल्याला पेन स्क्वॉड्रन पेन्सच्या स्क्वॉड्रनवर पण मासा लागलेला आहे. हा बघा, रन मारतोय कंटिन्यू. काय आहे माहिती नाही, तांब असावी कदाचित, नाहीतर कॅटफिशच असणार. कंटिन्यू रन मारतोय, बघूया आपण काय आहे. शिंगाली लागतायत. हा बघा, मासा लागला मित्रांनो, शिंगाड्याच आहे, कॅटफिश. मित्रांनो, हा बघा, हा पेन स्क्वॉड्रन पेन स्क्वॉड्रनला लागलेला कॅटफिश शिंगाडा मासा. साईज बघा, मगाच्या पेक्षा पण मोठी साईज आहे, जबरदस्त कडक साईज. हे ऑलरेडी दोन लागले आहेत, त्या साईडला पण दोन मासे ठेवलेले आहेत. बघूया, इथे काही मित्र आली आहेत. कुठले तुम्ही? वैतरणाचेच मित्र आहेत आपली. मित्रांनो, आपला चॅनल आहे, सबस्क्राईब करा, सफाळे अँगलर म्हणून. मी सफाळ्यावरून आलोय. आता आपल्याला पाहून हे सुद्धा इकडे आता गल टाकतायत. बघूया त्यांच्या नशिबात आज काय लागतंय. ऑल the best मित्रांनो. मित्रांनो, हे बघा, हा बघा, हा दुसरा मित्र आहे जो पुढे आहे, त्याला मासा लागलेला आहे. काय माहिती नाही, पण फाईट मस्त देतोय. बघा रॉड बघा काय वाकलाय त्याचा. बघूया आपण त्याला काय लागतंय ते. तर मित्रांनो बघा, बघा ह्याचे मित्र आहेत, त्यांना मस्त फाईट देत होता आणि आपण इथपर्यंत पोचेपर्यंत त्यांनी लगेच, हा बघा एकदम जिवंत शिंगाला. हा बघा, हा बघा, आता त्यांना लागलेला, मस्त फाईट दिली. हवा पण आहे, तर आपण इथे पोचेपर्यंत त्यांनी लगेच हुकअप अनहुक करून त्याला थैलीत पण भरला. मित्रांनो बघा, आपल्या या मित्राला दोन लागलेत, दोन आहेत एकत्र, दोन कॅच आहेत. हे बघा, दोन शिंगाडे एक साथ. आणि मित्राच्या चेहऱ्यावर बघा आनंद बघा जबरदस्त. ये आज काय खरं नाही, जशी क्रिकेट मॅच चालू आहे तशी इकडे पण मॅचच चालू आहे. आज बुधवार असल्यामुळे काय मित्र बाबा आपला काय आकाशात गगनात मावणारच नाही. या मासे पकडून पकडून आज काय मजाच मजा, जबरदस्त फॉर्म फॉर्म जबरदस्त मॅच. तर आपण लोकेशन चेंज करतो मित्रांनो, यांना आपण बाय करूया.
आज आपण पकडलेले हे मासे आणि हे मासे आपण निखिलला देतोय. निखिल खुश आहे. काय म्हणशील निखिल?
आज मस्तपैकी वेनन्सडे पार्टी होणार जोरदार. Thank you विकास दादा.